Okay, so hello guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही आलो ते म्हणजे रत्नागिरी. आत्ता पाऊस पडत होता आणि आता पाऊस पडायचा बंद झाला आणि ही गाडी घेऊन आम्ही आलो. आणि आता आम्ही दुपारच्या जेवणासाठी एका ज्याचं नाव आहे हॉटेल रत्नागिरी डाईन. आणि आता दुपारचं जेवण करायला आलो इथे. सो तुम्हाला पण दाखवतो या. हे बघा, हे ड्रायव्हर काका आहेत आणि तिकडे अशी चित्र बनवून लावली आहेत गणपतीपुळे आणि ते आहे रत्नागिरी. सो ह्याच्यानंतर आम्ही एका जागी जाणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो, पण ते तुम्हाला पुढे जाऊन कळणार कुठे जाणार आहोत ते. आता जेवतो आणि मग तुम्हाला तीच जागा डायरेक्ट दाखवतो. ओके, सो जेवणात आहे व्हेजिटेरियन हंडी आणि हे पनीर मसाला आणि ही बटर रोटी. सो आता आम्ही जेवतो आणि मग तुम्हाला ती जागा दाखवतो. तोपर्यंत तुम्ही गेस करा कॉमेंट सेक्शनमध्ये. ओके, सो गाईज, आता आम्ही
आहे जेवण भरपेट झालेलं आहे. मी आता तुम्हाला व्लॉग्स मध्ये दिसणार नाहीये. भेटूया सप्टेंबर मध्ये गणपतीच्या व्लॉग्स मध्ये.
कारण ती आता चालली आहे कॉलेजला,
मला सोडणार आहे आता तिघ.
बघ कधी पोहोचतो डेस्टिनेशनवर ते. आणि पोहोचलो की तर नक्कीच दाखवू तुम्हाला.
तर ताई चालली आहे आपल्या सेकंड इयरच्या अभ्यासासाठी.
ओके, सो आता तिकडे जाऊन भेटतो.
चलो
पटकन जाऊया. चला पोहोचलो. ये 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 ये. चला सर.
हे घे मोबाईल दे.
गाईज, हे बघा, हे लोकमान्य टिळकांचं घर आहे, जे वाचत आहे ते.
किती छान आहे, आता रिनोव्हेशन केलंय.
आणि किती छान केलं. आणि तिकडे त्यांचा स्टॅच्यू पण आहे.
हे काम चालू असल्यामुळे पर्यटकांना मिळणार नाही जाणार. पार्किंग बिर्किंगची सोय नाहीये, पार्किंग वगैरेची सोय नाहीये. रस्ता निमुळता आहे म्हणून आपण निघूया.
चला चला.
चला.
Okay, so guys, finally reached to the that is Ganpatipule. So आता आधी आज चाललो इथून. बऱ्यापैकी लोक येत आहेत आणि इथून खाली जायचं आम्हाला. सो माहित नाही किती खाली जायचं ते, बघू. मी पहिल्यांदा येतोय. चला आता आत जाऊया. सो गाईज, आता आम्ही खाली चाललोय इथून. आणि इकडे जर तुम्हाला आत जायचं असेल तर चप्पल काढावा लागणार. सो तिकडे लिहिलेलं होतं मोफत. आणि इथे अशी ही बघा अशी आणि अशी खूप पुढेपर्यंत आहेत. हे बघा. आणि इकडे मस्त पण सुटलाय. हे बघा, केस पण उडतात. हे बघा,
सावकाश आहे, सावकाश.
हे बघा, इकडे सगळं पूजेचं साहित्य पण मिळतं. हे बघा, आता इकडे आम्ही आलोय आत. आत म्हणजे मेन मंदिर तर नाही, पण इकडे नंदीकडे आलो.
त्याच्या कानात सांगायची आपली इच्छा.
आणि इकडूनच बाजूला मेन मंदिर आहे. इकडे समोर छोटंसं दिसतंय ना, ते मंदिर आहे. हे बघ गाईज, काल संकष्टी होती, सो इतकी मोठी लाईन आहे आणि हे खूप लांब आहे. तर बरं झालं काल नाही आलो ते. आणि चला आत जाऊया. आता आम्ही इथून ना दर्शनाच्या लाईनीमधून असं आत जातोय. हे काय अशा किती लाईन असतात ते बघा. आणि काल संकष्टी होती आणि त्यामुळे हे सगळं तर पूर्ण भरलेलं होतं. आणि इथून असं आलोय आता आणि ते आहे मंदिर. चला आता पटकन जाऊया. हे बघा, हे सभा मंडप आहे इकडून.
आणि जोपर्यंत आम्ही जातोय, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आतापर्यंत व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. आणि आता आपण चला आलो. आपण इथे शूटिंग फोटोज कायच करू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकत ते. ओके सो गाईज, जसं की तुम्हाला माहीत असणार की आपण गणपतीपुळेच्या मंदिराच्या आत शूटिंग आणि फोटोज दोन्ही नाही काढू शकत, पण मी एक फोटो मी व्हिडिओमध्ये टाकेनच, पण त्याच्या आधी हे बघा, बाहेरून मंदिर असं दिसतंय आणि खूप आता डेव्हलप झालंय. आधी हे सगळे फेन्सिंग आणि केलेलं नव्हतं, पण आता फेन्सिंग आणि पण नाहीतर आधी ओपन होतं, गेट फेन्सिंग कायच नव्हतं, त्यामुळे आपण समुद्राकडून डायरेक्ट आत येऊ शकत होतो, पण आता तसं नाही करू शकत, कारण तिकडूनच यावं लागतं. आणि असं आहे पूर्ण मंदिर आणि जागा बघा, नाहीतर हे मंदिर पूर्ण समुद्राला लागून होतं. आणि तुम्ही एकदा लाटा बघा किती जास्त मोठ्या आहेत त्या, आणि एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक येतच राहत आहेत लाटा. काल अंगारकी चतुर्थी होती म्हणून इथे खूप जास्त गर्दी होती आणि गर्दी होती म्हणून आज आलोय आम्ही. आणि तसंही आज ताईला सोडायचं होतं तिच्या कॉलेजमध्ये, आज जाणारच होती, त्यामुळे आम्ही म्हटलं सोडतोय तर मग येऊया. आणि समजा जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची असली ना तर तुम्हाला इकडे एक डोंगर आहे, ते तुम्हाला हे ह्या पूर्ण मंदिराच्या मागे तुम्हाला डोंगर दिसतोय, ह्या डोंगराची तुम्हाला प्रदक्षिणा घालायची असेल तर ती सोळा तर तुम्हाला घालायची आहे तर घाला इथे येऊन. आणि इथे मी तुम्हाला जसं पहिलं सांगितलेलं खूप जास्त वारा आहे आणि आपण आसपास बघायला गेलो ना तर कायच दिसत नाही.
पाठीमागे डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्याशी मंदिर आहे.
हे बघ असं एरिया आहे आणि एकदम ह्या डोंगराच्या खाली हे मंदिर आहे.
जर इथे अशी फेन्सिंग केली नसती ना तर आपण डायरेक्ट मेन गेटने किंवा असंही येऊ शकलो असतो, पण आता नेमकी फेन्सिंग केली आहे त्यामुळे आपण बाहेरही जाऊ शकत नाही, कारण जिथून आपण बाहेर जातो ते गेट तर बंद आहे. सो आपल्याला जाताना आपण तिकडूनच जावं लागणार आहे. जसं आलो तसंच जावं लागणार आणि फोटोशूट नाही करू शकत, काहीच नाही करू शकत, मग काय करायचं.
खवळला आहे लाटा मंदिराच्या पायऱ्या आहेत त्या येऊन लागतात काठाला. खवळला आहे तो.
आता थोडं सगळं धुरकट धुरकट दिसायला लागलंय. आणि हे बघा, हे आहेत आमचे ड्रायव्हर काका ज्यांनी गाडी इथपर्यंत आणली. आणि आता हे बघा एकदम पावसाच्या ढग झाल्यात, हे बघ, त्यामुळे कधीही पाऊस सुरू होऊ शकतो. आणि ताई अजून तिकडेच बसली आहे, ती बघा दिसत असेल तुम्हाला ती इकडे. सो ती अजून तिथे तिथे ना समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हळूच फोटो काढू शकता, तर असं नाही आहे, कारण इकडे पोलीस पण बसवलेले होते त्यांनी, त्यामुळे आपण असेच नाही काढू शकत. त्यांना कळलं तर ते फोन घेऊन ते फोटोज डिलीट करणार. आणि इकडे आता थोडे फोटोज काढतो आणि मग बघू काय करायचं ते. काही आता चाललोय इथून. एकदा तुम्हाला अजून दिसत असेल की काय नाही मला नाही माहित, पण दाखवतो चला. तो आता इथे काल कार्यक्रम होता, म्हणजे म्हणून खूप जास्त लोक इथे जमलेली खाली, आणि आम्हाला इकडूनच फोन बंद करायला सांगितलेला. चला आता आम्ही आत जाऊया. बघा हे बघा आता येतात लोक. आता ऑलमोस्ट साडेचार वाजले, म्हणजे ऑलमोस्ट काय साडेचारच वाजले आणि आता लोक यायला सुरुवात होते. हे बघा आता लोक येतात.
सो आता बाहेर जाणार आहोत, तर तिथे जायला आता गाडीकडे जायला निघालोय. तेवढी अशी गर्दी नव्हती आज, कारण अर्धी लोक रत्नागिरीतली लोक आणि जी जवळ राहायची ती तर कालच येऊन गेली. सो त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तर आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे गाडीकडे. तर गाईज इथे ना प्रसाद म्हणून असे लाडू मिळतात आणि घ्यावे लागतात. पंचवीस रुपये आहे हा बॉक्स, हा बघा. आणि ह्याच्यात दोन लाडू असतात आणि तिकडे मिळतात एक बॉक्स पंचवीस रुपये. तुम्हाला आधी दाखवलेलं ही दुकान आहे आणि इकडे मातीची खेळणी आणि केली आहेत.
काय आहे?
चला जाऊया आता. गाईज आता आम्ही बाहेर आलो आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे तिकडे आपण फोटो नाही काढू शकत, व्हिडिओ नाही काढू शकत, पण तरी मी एक फोटो काढलाय. कदाचित हललेला असू शकतो, कारण खूप लवकर लवकर काढत होतो मी आणि त्यामुळे एक फोटो काढलाय, तो मी आता कट करून इथे घालतोय, बघा कसा आहे तो. चला तर आता आपण गाडीकडे जाऊया आणि त्याच्यानंतर निघायचं, ताईला सोडायचं कॉलेजला आणि त्याच्यानंतर आपण जाणार सावंतवाडीला. तर आता जातोय गाडीकडे, लावलेली थोडी लांब, थोडी लांब म्हणजे एवढंसं चालायला काय नाही. हे
तुम्ही आता तिथं
किती किलोमीटर तुम्हाला माहिती आहे? सव्वा किलोमीटर. बापरे. हे तुम्हाला राऊंड मारायचं असेल ना तर किती मिनिटं लागतील त्याचा काय अंदाज नाही.
साईडला हो प्रणव.
आणि असा रूट आहे, पहिले हे कायच नव्हतं, आता खूपच जास्त डेव्हलप झालंय. पण बीचवरून जर आपल्याला बघायला मिळालं असतं ना मंदिर, तर आणखीन सुंदर दिसलं असतं. म्हणजे समोर समुद्र आणि त्याच्याच समोर मंदिर. हे बघा आता आपण आपण बोलता बोलता गाडीकडे पण पोहोचलो. थोडी पुढे लावली आहे गाडी. बघा आमच्या गाडीकडे कोण बसलंय
गाडीकडे बसलोय.
आई शपथ, त्याला उठवते ती.
दिसतंय? हे बघा,
उठ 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 म्हणून सांगते. काय काय वाट
बघा केवढंस आहे ते बघा.
ते काय खाली केलं नाही ना, घासलं बिसलं नाही ना ते गाडीला?
ती ती बोलवतीये पण ते उठत नाही.
ते उठवतच नाहीये.
बघा. <laughs> आता काय करायचं कळत नाही.
मागून कसं
आता काका दुसऱ्या साईडने बसतात आणि त्या साईडला जाणार.
ही वासराला सोडून कशीच नाहीयेत.
आणि मस्त ट्रिक लावली, गाडी थोडीशी पुढे गेली आणि त्या गाई आणि वासरू फुल आत गेले आता मेन पार्किंग मध्ये.
आणि जरा साईडला घे गाडी. थांबा थांबा, गाडी साईडला घे. तो तो घुसणार आहे पूर्ण.
आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे ताईच्या कॉलेजच्या साईडला,
हॉस्टेलवर. चला चला चला.
तर तिला सोडून आम्ही जाणार सावंतवाडी.
कर बंद. पायाखाली बघ शेण.
चला सो गाईज, आता मी आलोय ते म्हणजे गाडीत. आई बाबा आणि काका मागे सामान भरतात, नीट करतायत म्हणजे. आणि आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत पूर्ण गणपतीपुळे आणि त्याचं मंदिर पण दाखवलं, त्यामुळे एक लाईक करा, कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे मंदिर आणि गणपती कसा वाटला ते. मी माझा पूर्ण प्रयत्न केला नीट दाखवण्याचा, पण बघू आता नीट दिसला असेल तर बरंच आहे, तुम्हाला पण बघायला मिळेल घरी बसल्या बसल्या. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. असे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील माझ्या चॅनलवर, तोपर्यंत बाय बाय.